नमस्कार, तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल mohanthal किंवा बेसनाची बर्फी पण म्हणू शकता याची रेसिपी बघणार आहोत. एकदम हलवाई स्टाईल बनवणार आहोत, ते पण खव्याचा वापर न करता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथे मी 2 कप एवढं बेसन घेतले. बेसन आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे, जेणेकरून काही मोठे पार्टिकल्स म्हणजे डाळ वगैरे असेल तर ते बाजूला निघेल. तर व्हिडिओमध्ये मी सगळं प्रमाण 2 कपनुसार सांगितले, तर त्यानुसार तुम्ही साहित्य कमी किंवा जास्त करू शकता. तर बेसन व्यवस्थित चाळून झाले. आता त्यानंतर आपल्याला इथे 4 टेबलस्पून तूप टाकायचं. टेबलस्पून म्हणल्यावर आपण बऱ्याच वेळा पोह्याचा चमचा घेतो, पण तुमच्याकडे टेबलस्पून नसेल तर इथे बघा या चमच्यामध्ये 1 चमचा तूप बसले, पण तेच जर आपण पोहे खायच्या चमच्याने टाकलं तर ते 2 चमचा आहे. आता जर तुमच्याकडे टेबलस्पून नसेल तर समजा मी इथे मोठे चमचे 4 टाकले, तुम्ही जर नॉर्मल चमच्याने टाकणार असाल तर तेच तुम्ही 8 टाकायचे. आणि तूप सगळं व्यवस्थित बेसनासोबत मिक्स करून घ्यायचं. आणि तरीही तुम्हाला समजत नसेल की तुपाचं प्रमाण किती टाकायचं तर बेसनाचा गोळा बनवून बघायचा. जर तो शेप होल्ड करत असेल तर आपलं तुपाचं प्रमाण बरोबर आहे. खूप जास्त पण तूप आपल्याला इथे ॲड नाही करायचं. तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आता मी त्याच चमच्याने 4 चमचे एवढं दूध टाकणार आहे. दूध इथे आपलं उकळलेलं आहे, पण टाकताना ते नॉर्मल रूम टेम्परेचरवरचंच आहे. इथे पण तुम्ही जर हा चमचा नसेल तर साध्या चमच्याने 8 चमचे एवढं दूध टाका. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे ते बेसनासोबत. आता दूध टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बेसनाचे जे टेक्स्चर आहे ते एकदम दाणेदार असं होईल, छोटे छोटे दाणे बनतील बेसनाचे, पण ते दूध कुठे कुठेच लागल्या जाईल, सगळीकडे इव्हनली लागल्या जाणार नाही. तर त्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. तर आधी हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर परत एकदा आपण चाळणीतून याला चाळून घेणार आहोत. इथे तुम्ही बेसनाचं टेक्स्चर बघू शकता. तर असं केल्याने काय होईल, जी आपली mohanthal आहे ती एकदम दाणेदार बनेल, जशी आपण बाहेर खातो किंवा एखाद्या वेळेस आचार्याने वगैरे बनवलेली तुम्ही खाल्ली असेल तर तशीच बनते. तर इथे बघा आता सगळीकडे बेसनाला इव्हनली दूध लागले गेले, तर छोटे छोटे असे ग्रॅन्युलर टेक्स्चर आले ह्या बेसनाला. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण बेसन परत एकदा चाळून घ्यायचे. आता आपण 2 कप बेसन घेतले, त्यासाठी आपल्याला 3/4 कप एवढं तूप घ्यायचे. हे घरचं साजूक तूप आहे आणि त्यामध्ये हे 2 कप एवढं बेसन टाकायचे. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि याला सारखं उलथण्याच्या साहाय्याने किंवा कुठल्याही एकदा दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचे. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर हे बनवण्यासाठी तुम्ही तीच कढई घ्या, त्यामध्ये बेस्ट रिझल्ट येईल अजून. पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी आपली रेग्युलरवाली स्टीलचीच घेतली आहे. आता बेसन भाजताना ना बेसनच्या भाजण्याच्या म्हणजे 3 स्टेप्स आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की कदाचित मी तूप कमी टाकले की काय, बेसन सुरुवातीला सगळं तूप शोषून घेईल आणि जसं जसं आपण बेसन भाजत जाऊ तसं तूप रिलीज होईल. तर जवळपास 6 ते 7 मिनटे याला कंटिन्युअसली आपल्याला असं भाजल्यानंतर बेसन जे आहे ते तूप रिलीज करतं.
आणि बेसनाचा कलर आणि जे टेक्स्चर आहे ते दोन्हीही चेंज होतं. इथे तुम्ही बघू शकता बेसनचा कलर जे आहे तो चेंज झाला आहे आणि आता हळूहळू भाजल्यानंतर तूप सगळं बेसनमधून रिलीज होईल. आता बेसनामधून तूप रिलीज झालं आहे, ही आहे आपली दुसरी स्टेप. तर तिसऱ्या स्टेपला काय होईल, पूर्ण तूप बेसनामधून रिलीज होईल आणि वर असे बबल्स येतील छोटे छोटे. तर त्या स्टेजला गेल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकता बेसनाचा कलर किती छान आला आहे. तर बबल्स यायला लागले की साधारणतः 1 ते 2 मिनिटंच परतवायचं, जेणेकरून कलर छान येईल आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. आता इथे बबल्स यायला लागलेत, या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केली होती. मी इथे अर्धा कप एवढं दूध घेतले. तर दूध आपल्याला थोडं थोडं करून टाकायचे. आता जे सुरुवातीला बेसन एकदम हलकं झालं होतं तर त्यात तुम्ही दूध टाकलं की बेसन जे आहे ते परत असं घट्ट व्हायला लागेल. तर एकदाच पूर्ण दूध नाही टाकायचं, बॅचेसमध्ये टाकायचं. आधी थोडंसं ते पूर्ण बेसनाने शोषून घेतलं की परत थोडंसं असं करून ॲड करायचं. तर 2 कप बेसनसाठी इथे आपल्याला अर्धा कप दूध लागणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की हे जे बेसनाचं मिक्सचर आहे ते आता आपण साईडला ठेवून देऊयात. तुम्हाला जर खवा ॲड करायचा असेल तर या स्टेजला तुम्ही यामध्ये खवा ॲड करू शकता, पण मी इथे खवा ॲड नाही करत आहे. पण तुम्ही जर टाकणार असाल तर आता टाकू शकतात. तर आता या mohanthal साठी आपण पाक बनवणार आहोत. तर जवळपास आपल्याला 1 तार येईल एवढा पाक बनवायचा आहे, पण त्याआधी बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी थोडेसे केशरचे धागे घेतले, त्यामध्ये पाणी टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही ज्या कुठल्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये ही mohanthal सेट करणार असाल त्याला तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्या. ग्रीस केल्यानंतर आता हे साईडला ठेवूयात. आता 2 कप आपलं बेसन आहे, त्यासाठी 1 कप एवढी साखर घेतली आहे आणि अर्धा कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे. 1 तारेची चाचणी बनायला जवळपास 7 ते 8 मिनिटे लागतात. तर या स्वीटला छान फ्लेवर येण्यासाठी थोडंसं जायफळ पावडर, थोडंसं वेलची पावडर आणि शेवटी जे केसरचं पाणी आहे ते आपण टाकणार आहोत. आणि साधारणतः 5 ते 6 मिनिटानंतर चाचणी बनली आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचं. एखाद्या प्लेटवरती एक आपला जो चाचणीचा थेंब आहे तो टाकून बघायचा. मी दाखवले व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने. आणि जर दोन्ही बोटांच्या मध्ये एक तार बनत असेल तर इथे तुमची चाचणी बनून रेडी आहे. जास्त नका कुक करू, नाहीतर जी तुमची बर्फी आहे ती हार्ड बनल, सॉफ्ट नाही बनणार. आणि आता हा पाक आपण बेसनाच्या मिक्सचरमध्ये टाकून देऊयात. आणि मी फक्त इथे मिक्स करताना गॅसवरती ठेवलाय, पण गॅस बंद आहे, गॅस आपल्याला ऑन नाही करायचा. आणि पाक व्यवस्थित मिक्स करून झाला की तुम्ही हे असंही खाऊ शकता, खूप जास्त टेस्टी लागतं. पण सेट होण्यासाठी याला आपल्याला 5 ते 6 तास लागणार आहेत, कारण आपण यामध्ये वनस्पती घी टाकलं नाहीये. ज्यावेळी बाहेर बनवतात म्हणजे आचारी वगैरे, तर ते यामध्ये थोडंसं वनस्पती घी टाकतात, त्यामुळे त्यांची जी ही बर्फी आहे ती खूप लवकर सेट होते 2 ते 2.5 तासामध्ये. पण आता आपण हे घरीच खाण्यासाठी बनवले शुद्ध तुपापासून, तर टेस्ट एक नंबर लागते, फक्त सेट व्हायला वेळ लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, याला ट्रेमध्ये सेट करून घेऊयात.
आता इथे माझा पूर्ण ट्रे भरून एवढं तर हे बेसनाचं बॅटर नाही आहे, म्हणून मी अर्ध्यातच या बर्फीला सेट करून घेणार आहे. आणि क्रश केलेला पिस्ता मी वरतून टाकणार आहे. पिस्ता नक्की टाका या mohanthal मध्ये, म्हणजे पिस्त्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि इथे मी वरतून Silver work लावलं आहे, हे ऑप्शनल आहे, घरी बनवत असाल तर लावू नका, पण ते व्हिडिओमध्ये छान दिसावं, प्रेझेंटेशन व्यवस्थित व्हावं म्हणून मी ते लावले. आणि आता बघा 6 ते 7 तासानंतर आपली mohanthal सेट झाली आहे. कट करून घेऊयात. तर आता इथे ना तुम्ही जोपर्यंत त्याला कट करून फ्रीजमध्ये ठेवताल तोपर्यंत ही व्यवस्थित शेप होल्ड करेल, पण जर नॉर्मल रूम टेम्परेचरला ठेवलं तर तेवढी फर्म नाही राहणार, कारण आपण यामध्ये फक्त तूप वापरले. तर इथे बघा अतिशय सॉफ्ट आपली mohanthal बनवून रेडी आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण ह्या रक्षाबंधनला, तुमचा भाऊ नक्कीच खूप खुश होईल, खूप आवडेल तुमच्या भावाला. तर नक्की ट्राय करा रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.